अहमदनगर पासून तीस किलोमीटर अंतरावरती नेवासे तालुक्यामध्ये सोनाई गावाच्या जवळ शिंगणापूर नावाचं गाव आहे आणि या गावात प्रत्यक्षात शनीदेव आहे. तो जागृत देवस्थान आहे. आणि या शिंगणापूर गावामध्ये शनीदेव कसे आले याची सुंदर खरीखुरी कथा आज आपण ऐकणार आहोत. कुठलीही दंतकथा नाही, प्रत्यक्षात घडलेली घटना आज आपण ऐकणार आहोत. marathikathaakathan चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे आपलं. तर मित्रांनो, शनीदेव म्हणजे नवग्रहापैकी एक ग्रह, सगळ्यात ताकदवार असणारे देव म्हणून शनिदेवांना मानलं जातं. शनिदेवाच्या नजरेतून कुणीच वाचू शकत नाही. कर्मफलदाता म्हटलं जातं. एवढंच नाही तर प्रत्यक्षात महादेवांना सुद्धा शनिदेवाच्या नजरेतून वाचता आलं नाही, म्हणून तर न्यायदेवता म्हटलं जातं. अहो, शनिदेवांची वक्रदृष्टी पडली ना तर राजाचा रंक होतो. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण जी कथा ऐकणार आहोत तो शेवटपर्यंत आपण ऐका, विश्वास ठेवा. तर मित्रांनो, साडेतीनशे वर्षापूर्वी या शिंगणापूर गावामध्ये भयंकर वादळी वाऱ्याचा पाऊस पडला होता. विजांचा कडकडाट होता, नदी नाल्यांना पूर आलेला होता आणि याच गावामध्ये पानस नावाचा एक नाला होता. गच्च भरून वाहत होता नाला आणि याच नाल्यामध्ये पाच ते सहा फुटीची शिळा काळी भोर पाण्यानं वाहत आली आणि नाल्यामध्ये बोरीच्या झाडाला येऊन अडकली. आता हा दिवस गेला पावसातच गावकऱ्यांचा. दुसरा दिवस उजेडला. आता शिंगणापूर गाव म्हटलं की शेतकऱ्यांचं गाव हो, सगळे शेतकरी कुटुंब, शेती व्यवसाय आणि शेतीवर जीवन. आता शेतकरी म्हटलं की गाया, बैल, म्हशी, शेळ्या सगळं आलं. दुसरा दिवस उजडला, ऊन पडलं आणि ही शेतकऱ्याची सगळी मुलं गाया गोरं घेऊन चारायला निघाली नदीच्या काठाला. गवत होतं तिकडे ना, गाया गोरं आरामशीर चरत होते आनंदात आणि ही मुलंही खेळत होती, बागडत होती. पंधरा सोळा वर्षाची मुलं, छोटी छोटी मुलं. आणि खेळता खेळता एका मुलाचं लक्ष गेलं त्या पानस नाल्यामध्ये असलेली लांबलचक शिळा त्यानं पाहिली. बाकीच्या मुलांना बोलवलं त्यांना, अरे काय रे, चला पाहूया, नाल्यात एक शिळा दिसती लांब. आणि सगळी मुलं ती शिळा पाहण्यासाठी नदीच्या काठाला गेली जवळ. आता गुराखी मुलं म्हटलं की त्यांच्याकडे काठ्या होत्या आणि त्यातल्या एका मुलानं काय आहे ते पाहण्यासाठी त्या काठीनं या शिळेला ढोसळलं, टोचलं. टोचल्याबरोबर त्या शिळेमध्ये एक ते दोन इंच ही काठी गेली आणि रक्ताची पिचकारी त्याच्यातून बाहेर उडली. आता मुलं सगळी घाबरली. दिवस मावळायला आलेला होता आणि ही मुलं पळत घाबरून आपल्या गावाच्या दिशेनं पळू लागली. गावात गेली आणि गावकऱ्यांना हा सगळा प्रकार घडलेला सांगितला, वयस्कर म्हाताऱ्या माणसांना सगळ्या.
की शिळा आहे आणि आम्ही काठी लावली आणि रक्त आलं. ही मुलं सांगू लागली. परंतु दिवस मावळला होता. गावकरी त्या ठिकाणी म्हणाले, पोरांनो आता आपण सगळी सकाळ जाऊ पाहायला, आता रात्र झाली, आता नको. आणि सगळं गाव त्या ठिकाणी झोपी गेलं म्हणजे रात्र झाल्यानंतर. परंतु याच शिंगणापूर गावामध्ये शनिदेवाचा एक मोठा भक्त होता हो, की त्याची अफाट भक्ती शनिदेवांच्या वरती होती. दररोज तो शनिदेवांचं नामस्मरण करायचा. आणि या शनिभक्ताच्या स्वप्नामध्ये देव आले, प्रत्यक्षात शनिदेव. पहाटेची वेळ होती आणि आपल्या भक्ताला सांगितलं, अरे बाबा उठ, मी तुझ्या गावामध्ये आलोय प्रत्यक्षात तुला भेटण्यासाठी आणि तुझ्या गावामध्ये कायमच राहण्यासाठी. पानस नाल्यामध्ये मी आलोय असं प्रत्यक्षात शनिदेवानं सांगितलं. आणि मला पानस नाल्यातून तू घेऊन ये आणि गावाच्या मध्यभागी माझी प्राणप्रतिष्ठा कर, शनिदेवानं सांगितलं. भक्ताला वाटत होतं की दिवस कधी उजेडल आणि मी सकाळ सगळ्या गावकऱ्यांना सांगल कधी आणि कधी जाईल माझ्या शनिदेवाला आणण्यासाठी. दिवस उगवला, भक्तांना आंघोळ वगैरे केली आणि घाईघाईनं गावात गेला आणि गावातल्या वयस्कर माणसांना तो सांगू लागला की शनिदेव आल्यात पानस नाल्यात, त्यांची मूर्ती आली, आपल्याला आणाय जायला पाहिजे. सगळी जुनी जाणकार मंडळी तयार झाली आनंदानं. आता त्यावेळी बैलगाड्या झोपल्या सगळ्यांनी. आता देवाला आणायचे म्हणल्यावर ढोल ताश्या, गुरुवाला बोलावलं शिंग वाजवायला, तुताऱ्या, आणि गावकरी तरुण सगळी मुलं पानस नाल्याच्या दिशेनं देवाला आणाय निघाली. आणि तो भक्त सुद्धा आनंदात अगदी पानस नाल्याच्या जवळ ही सगळी गावकरी मंडळी पोचली शिंगणापूरची. भरून वाहणारा जो नाला आहे तो कमी झाला होता, पाणी कमी झालं होतं, ओसरलं होतं. गावातल्या जुन्या जाणकार लोकांनी सांगितलं तरुण मुलांना, वीस ते पंचवीस तरुण मुलं, त्यावेळी पहिलवान लोक होती, पोरं पहिलवान पोरं वीस पंचवीस त्या नाल्यामध्ये उतरली. बैलगाड्या आजूबाजूला थांबवल्या होत्या आणि ही मुलं ती मूर्ती उचलू लागली, म्हणजेच ती शिळा वाहत आलेली शनिदेवाची. वीस ते पंचवीस मुलं ती शिळा हलवत होती, परंतु ती शिळा एक इंच बी हलाय तयार नाही. दिवसभर त्या मुलांनी प्रयत्न केला ती शिळा हलवण्याची, वर काढण्याचा, पण शिळा काय हलाना. हा गावकऱ्यांचा वेळ दिवसभर गेला, अंधार पडू लागला, परंतु ती शिळा हलत नव्हती. कंटाळली सगळी गावकरी मुलं आणि जुनी जाणकार लोक, म्हातारी माणसं म्हणाली, अरे बाबा हो चला, अंधार पडलाय, उद्या पाहूया, उद्या प्रयत्न आपण करू. आणि सगळी माणसं मुलं बैलगाड्या घेऊन, ढोल ताशा घेऊन परत आपल्या गावाच्या दिशेनं नाराज होऊन गेल्या. रात्र झाली, अंधार झाला, सगळे झोपी गेले. त्या गावातील प्रत्येक जण विचार करत होता की पाच ते सहा फुटाची शिळा, वीस पंचवीस मुलं तरुण आहेत पैलवान, परंतु शिळा का बरं हलत नाही हा विचार करत होते. परंतु त्याच दिवशी पहा, जो भक्त होता शनिदेवांचा, पहिलं ज्याच्या स्वप्नात शनिदेव आले त्याच्या स्वप्नात त्या भक्ताच्या शनिदेव परत गेले आणि त्या भक्ताला सांगितलं, अरे बाबा मला जर गावात आणायचं असेल तुम्हाला तर माझ्या मूर्तीला हात लावणारा हा मामा बाचा पाहिजे.
आणि ज्या बैलगाडीत तुम्ही घेऊन जाणार आहे त्या बैलगाडीला जी जोडी आहे ती सुद्धा मामा बाच्याची पाहिजे आणि त्या बैलांचा कलर काळा पाहिजे, तरच मी तुझ्या गावात येईल. आता भक्तांनी ऐकलं स्वप्न, त्याला वाटत होतं सकाळ कधी होईल आणि मी सांगेल कधी गावकऱ्यांना. सकाळ झाली, तो भक्त उठला आणि आपल्या गावातल्या सगळ्या जुन्या जाणकार लोकांना हे सगळं सांगू लागला. सगळं सांगितलं मामा बाचं, बैल जुडी मामा बाच्याची पाहिजे, काळी बैल पाहिजेत, गाव मोठं. लगेच मामा बाच्या बैलाची जोड गावात गावली काळ्या कलरची आणि दोन व्यक्ती सुद्धा मामा बाच्या गावली. आणि दुसऱ्या दिवशी बघा परत सगळी लोक ढोल ताशा आणि बैलगाड्या घेऊन ही तरुण पोरं, म्हातारी माणसं, सर्व जाती धर्माची लोक हजारो पानच नाल्याजवळ जाऊन पोचली. तर नाल्याला तर पाणी नव्हतं, कमी झालतं. आणि मामा भाचे असणाऱ्या ह्या दोन व्यक्ती नाल्यामध्ये उतरल्या आणि त्या शनिदेवांच्या मूर्तीला हात लावला. अहो विचार करा की काल वीस ते पंचवीस तरुण मुलांना ही मूर्ती हलत नव्हती, परंतु आज मामा भाच्यांनी अगदी कापसासारखी सहज अलगद ती मूर्ती उचलली आणि बैलगाडीमध्ये ठेवली. ढोल ताशांचा आवाज घुमू लागला, तुतारी जोरात वाजू लागली, तरुण मुलं नाचू लागली बेभान होऊन, म्हातारी वयक सगळी मुलं नाचत होती. कारण प्रत्यक्षात शनिदेव आपल्या गावात आल्या. तो आनंद गगनात मावेनासा झाला सगळ्यांना. गावाच्या मध्यभागी बैलगाडी आली, अगदी तोरात मामा बाच्याची बैल जोरात चालली होती, पावंडाव अगदी काळी बैल. ब्राह्मण मंडळीला बोलावण्यात आलं. काही ब्राह्मण मूर्ती आणायला सुद्धा होत्या. मंत्र उच्चारामध्ये त्या शनिदेवाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सांगितल्याप्रमाणे मध्यभागी करण्यात आली आणि त्या दररोज लोक शनिदेवाच्या पायाशी नतमस्तक होऊ लागले मनापासून. जो भक्त शनिदेवाच्या पाया पडत होता त्याच्या पाठीमागची संकट वाऱ्यासारखी निघून जात होती. आणि अशी ही शनिदेवाची माहिती गावोगावी पसरू लागली. कित्येक लोकांना प्रचिती येऊ लागली की ज्याला शनीची साडेसाती आहे ती लोक तिथं गेली की शनिदेवाच्या पायाशी नतमस्तक व्हायची आणि सगळी साडेसाती दूर व्हायची हो, सगळी संकट दूर होऊन जायची. असा जो प्रचार आहे शेकडो किलोमीटरवरती ही वार्ता पसरली की शिंगणापूरमध्ये शनिदेव आलेत. आणि मित्रांनो त्या ठिकाणी त्या गावाला नाव पडलं Shani Shingnapur. आजही आपण पाहतो महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक शिंगणापूरला येतात, शनी शिंगणापूरला, आणि शनिदेवाच्या पायाशी नतमस्तक होतात आणि त्यांना प्रचिती येते. बघा त्या ठिकाणी शनीची साडेसाती दूर निघून जाते, जीवनामधली संकट दूर होतात. कष्ट मेहनत ज्यावेळेला आपण करतो त्या कष्टाला आणि यश येतो शनिदेवाच्या पाया पडल्यानंतर. एवढी अफाट ताकद शनिदेवांची. तर मित्रांनो तुम्ही म्हणताल की त्या ठिकाणी भव्य असं मंदिर का उभं राहिलं नाही?
शनीदेव उघड्यावरती का आहेत? तर मित्रांनो, शनिदेवाला कुणाचंही छत्र चालत नाही, त्याचा मालक कुणी नाही, म्हणून शनिदेवाचं मंदिर त्या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, मंदिर बांधण्याचाही प्रयत्न केला गेला होता त्या ठिकाणी, परंतु ते बांधकाम टिकलं नाही. एवढी शनिदेवाची ताकद आहे. एक नैसर्गिक उदाहरण मी आपल्याला सांगू इच्छितोय मित्रांनो, शनिदेवाच्याच मूर्तीच्या जवळ लिंबाचं झाड आहे. आता लिंब म्हटलं की त्याच्या फांद्या वाढतात, तर लिंबाची फांदी जर शनिदेवाच्या मूर्तीच्या वर आली तर ती फांदी जळून जाते, म्हणजेच झाडाची पानं पिवळी पडतात आणि खाली पडतात. म्हणजे विचार करा मित्रांनो, शनिदेवाला कुणाचंही छत्र लागत नाही. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे त्या गावामध्ये घराला दरवाजा नव्हता शेकडो वर्षापूर्वी. एवढा अफाट शनिदेवांच्यावरती विश्वास होता, कारण जो कोणी चोरी करल शनीदेव त्याचं डोळच घालवत होते. फक्त त्या घरामध्ये कुत्री वगैरे शिरण्या म्हणून पडदे असायचे. मित्रांनो, ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या विश्वासावरती येतात. आजच्या या कलयुगामध्ये आता लोक त्या ठिकाणी दरवाजे वगैरे बसवायला लागलेली आहेत, परंतु मित्रांनो लक्षात ठेवा, देवाच्यावरती विश्वास असेल तर देव तुमचं रक्षण करील. पण तुम्ही जर अविश्वास दाखवला तर तुमच्याकडे कशाला पाहिलं होतं? म्हणून ज्याचा विश्वास आहे ती लोक दरवाजा बसवत नाही, हे लक्षात ठेवा. काळ कुठलाही असो, कलयुग जरी असला आता, तर ज्याची अफाट भक्ती आहे मनापासून, तन मन हृदयापासून भक्ती, देवालाही यावं लागतं त्याच्या मदतीला बघा भक्ताच्या. हे त्रिकाल सत्य. म्हणून मित्रांनो, आपण शनी शिंगणापूरला एकदा नक्की जा आणि शनिदेवांच्या पायाशी आपण नतमस्तक व्हा आणि जरूर अनुभव घ्या त्या ठिकाणचा. कारण देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे, लक्षात ठेवा. कुणी काही म्हणू द्या, परंतु देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे. मनापासून तुम्ही जर भक्ती केली तर देवालाही यावं लागेल तुमच्या मदतीला. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुमच्या पाठीमागची शनीची जी साडेसाती ही नक्की निघून जाते बघा. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवा. तर मित्रांनो, शनिदेव शिंगणापूरला आले कसे? एक रहस्यमय सुंदर अशी माहिती जर आवडली ना तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट शनिदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. आपण ज्या वेळेला मंदिरात जाताल त्यावेळी आपल्या घरातल्या लहान मुलांना अशा गोष्टी नक्की आपण सांगा. अध्यात्मावरील विश्वास नक्की वाढेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.